Namaste, Healthy Life by Dr Thombare या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. तुमचं नाव काय?
शंकर उत्तम शेवाळे.
गाव?
येरवळे.
पूर्वी तुमचं वजन किती होतं?
104 किलो.
104 किलो. आता किती वजन आहे तुमचं?
95 किलो आहे.
बरं, हा तुम्हाला त्रास काय होत होता फिस्टुलाचा?
रक्त येणे, परत संडास साफ न होणे, परत असं जडपणा येणे अंगात, पाझरणे जखम.
जडपणा येणे. हां, यासाठी तुम्हाला डॉक्टरनी काय सांगितलं होतं?
यासाठी खर्च म्हणजे ऑपरेशन करा म्हणून सांगितलं होतं.
हां, त्याचा खर्च?
खर्च जवळजवळ 70,000 रुपये सांगितलं.
70,000. मग तुम्ही आपला प्रोटोकॉल चालू केल्यापासून तुम्हाला काय फरक आहे?
फरक म्हणजे ते पूर्ण जखम पूर्ण बरी झाली. दुसरी घटना अशी की बाबा खर्च वाचला. आणि आता मला फ्रेश वाटतंय, वजन हे कमी झाल्यामुळे.
पूर्वीचा जो त्रास होता तो आता तुम्हाला होत नाही त्रास?
नाही हो.
मग एकूणच तुम्ही आमच्या प्रोटोकॉलमध्ये काय करत होता? सकाळी काय घेत होता? काढे.
काढे.
काढे. त्यानंतर?
स्मूदी.
स्मूदी. त्यानंतर तुम्ही आहारामध्ये काय बदल केला?
आहारमध्ये फक्त
चपाती,
भाकरी, परत
भाज्या.
भाज्या.
हां, जेवणाचे तुम्ही जे तुम्हाला सांगितलं होतं त्या पद्धतीनं 25% सॅलड, 25% भाजी, 25% भाकरी आणि 25% आमटी असं घेता का?
हो.
हां, म्हणजे हा सगळा तुम्ही एकूणच तुमचा जेवणाची पद्धती बदलल्यामुळं तुम्हाला काय वाटतं आता?
आता फ्रेश वाटते आणि ते ऑपरेशन घ्यायची काही गरज नाही वाटत आता. ऑपरेशन
म्हणजे एकूणच हा आपला प्रोटोकॉल त्यांनी घेतल्यामुळं यांना ऑपरेशन यांचं टळलेलं आहे आणि यांचा फिस्टुला पूर्णपणे बरा झालेला आहे. धन्यवाद.